राजस्थानमध्ये जैसलमेरपासून पन्नास किलोमीटर अंतरावर सामचं वाळवंट आहे आणि या वाळवंटामध्ये आलेल्या पर्यटकांना राहण्याची व्यवस्था असते. इथे टेंटची व्यवस्था असते. सुरुवातीला आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर टेंटमध्ये आपल्याला राहायला जागा देतात आणि तिथे आपण आपलं साहित्य ठेवून पहिल्यांदा सुरुवातीला चहा दिला जातो आणि नंतर जीपची राईड असते. जीपने आपल्याला वाळवंटामध्ये ने नेलं जातं. तिथं वाळवंटामध्ये आपल्याला साधारण दोन ते तीन तास आपल्याला वाळवंटामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी मिळतात. आणि या वाळवंटामध्ये गेल्यानंतर सुरुवातीला जीपमधून संपूर्ण वाळवंटात आपल्याला फिरवून आणतात आणि नंतर आपल्याला तिथे उंटाची राईड असते, तसेच जीपची राईड असते. तर असे हे टेंटचे संपूर्ण एक दिवसाचा तिथला अनुभव फार छान असतो. आपण समोर पाहत आहात हे आम्ही उतरलेले टेंट आहेत. इथे टेंटमध्ये सर्व सोयी असतात. तसेच इथे जेवणाची, राहण्याची, नाश्ता सर्व सोय असते आणि रात्रीच्या वेळी करमणुकीचे देखील कार्यक्रम पर्यटकासाठी साजरे केले जातात. आता आम्ही जीपमधून वाळवंटाकडे निघालेलो आहोत.
You show up thirsty, staring at me like I can do something for you. You lick your lips, you think you're slick. You stalk like I'm a piece of meat. You're trotting out and showing off. So flashy, don't do jack for me. You're such a troll, out of control. I wish I could just hit delete.
वाळवंटात गेल्यानंतर तिथे प्रत्येक दोघा दोघांना एका एका वेळी उंटावरून फिरवून आणलं जातं आणि बऱ्याचशे कपल या उंट सफरीचा आनंद घेतात. आम्ही देखील या उंटाची सफर केली आणि खूप मजा आली आणि असं हे ॲडव्हेंचर आपल्याला या वाळवंटामध्ये पाहायला मिळतं. या वाळवंटामध्ये रुदाली तसेच रेश्मा और शेरा आणि बऱ्याचशा हिंदी चित्रपटांचं चित्रीकरण या वाळवंटामध्ये झालेलं आहे. ते देखील आपल्याला दाखवतात. आणि अशी उंटाची सफर या संपूर्ण पॅकेजमध्ये असते आणि हे टेंटमध्ये राहण्याचं पॅकेज साधारण माणसी तेराशे ते पंधराशे रुपये खर्च येतो, पण त्यामध्ये राहण्याची व्यवस्था, शिवाय जीपची सफर, उंटाची सफर हे सर्व एकत्र पॅकेज आपल्याकडून घेतलं जातं आणि रात्री संपूर्ण आपले तिथे राहण्याची सोय असते. वाळवंटामध्ये थंडी जास्त वाजणार नाहीत याची व्यवस्था केलेली असते. तसेच पाणी, वॉशरूम सर्व सोय असते. आणि संध्याकाळी चार वाजता आपण या टेंटमध्ये गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजेपर्यंत आपलं हे पॅकेज असतं. यामध्ये गेल्यानंतर आपल्याला नाश्ता देतात, त्याशिवाय चहा देतात. नंतर रात्रीच्या वेळी करमणूक असते. लोकनृत्य झाल्यानंतर रात्री जेवण असतं, राजस्थानी पद्धतीचं जेवण असतं. शिवाय सकाळी उठल्यावर आपल्याला चहा मिळतो आणि नऊ वाजता आपल्याला नाश्ता करून या टेंटमधून बाहेर पडता येतं. तर अशी ही टेंटची सफारी आणि टेंटमध्ये राहण्याचा साम वाळवंटातील अनुभव.
लक्ष द्या, लक्ष द्या. Bye bye bye. चला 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 चला, बाय बाय.
Didn't come here for you, dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here
किती एक दहा किलोमीटर तरी असेल ना?
बाय.
out of my sight. Get out of my way. Didn't come here for you, dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Out of my sight. Get out of my way. You show up thirsty, staring at me like I can do something for you. You lick your lips, you think you're slick. You stalk like I'm a piece of meat. You're trotting out and showing off. So flashy, don't do jack for me. You're such a troll, out of control. I wish I could just hit delete. Why you gotta ruin us?
किती एक दहा किलोमीटर.
Spoil the fun, just be done. I have seen enough to call your bluff. Oh, didn't come here for you.
वाळवंटातील ही उंटाची सफर एक वेगळाच आनंद देऊन जाते आणि ह्या वाळवंटाच्या सफरीला आपण गेला असता आपले दोन तीन तास कसे जातात कळत नाही. आणि हा अनुभव प्रत्येकानं ज्यावेळी राजस्थानमध्ये सहलीला जातात त्यावेळी घेतला पाहिजे आणि खूपच छान वाटतं.
You show up thirsty, staring at me like I can do something for you. You lick your lips, you think you're slick.
ही अशी जीपची सफर असते. या जीपला चालवण्यासाठी वेगळा माणूस असतो. आपल्याला फक्त पाठीमागं जीपला हँडल धरून बसायचं असतं आणि वाळवंटातून ही जीप खूप फास्ट नेतात आणि एक प्रकारचा आनंद आपल्याला या सफरीमध्ये मिळतो.
Why you gotta ruin this for us? Spoil the fun.
किती एक दहा किलोमीटर तरी असेल ना?
I have seen enough.
वाळूमध्ये हे असे जीपच्या चाकाचे ठसे उमटलेले आपण पाहत आहात. अशी जीप आपल्याला वाळवंटातून जीपमधून फिरवलं जातं आणि हा एक वेगळाच अनुभव आम्हा सर्वांना अनुभवायला मिळाला.
You show up thirsty, staring at me like I can do something for you. You lick your lips, you think you're slick. You stalk like I'm a piece of meat. You're trotting out and showing off. So flashy, don't do jack for me. You're such a troll, out of control. I wish I could just hit delete. Why you gotta ruin this for us? Spoil the fun, just be done. I have seen enough to call your bluff. Oh.
यापैकी उंटाची सफर आणि जीपची सफर एवढं आपल्या टेंटच्या पॅकेजमध्ये असतं. बाकीच्या राईडसाठी स्वतः खर्च करावा लागतो. रात्री राजस्थानमधील लोककला सादर केली जाते व यामध्ये गायन तसेच लोकनृत्य याचा समावेश असतो.
यार मेरा परदेसी गयो रे कभी आवना नहीं जमना रे। किसी चीज की कमी पवे ओ खत लिखी डाक खाने में देना, मगर गिर की हथी ना पड़ना। अगर जिद रही तो लकीवारे बिना सर रे, वो मर जाऊं तो घबराना बे। अंत पहर दी खबर न पाई रंगी रंग बनाया, अंत पहर दी खबर न पाई रंगी रंग बनाया, रंगी रंग बनाया, रंगी रंग बनाया तो।
आदमी बन आया, आदमी बन आया, अंत बाहर दे खबर न पाई रंगी रंग बनाया, अंत बाहर दे खबर न पाई रंगी रंग बनाया, रंगी रंग बनाया, रंगी रंग बनाया तो आदमी बन।
मध्यभागी शेकोटी पेटवलेली असते, त्याभोवती आम्ही सर्वांनी या राजस्थानी कलाकारांच्या सोबत नृत्य केले व आनंद घे घेतला.
यार मेरा परदेसी गयो रे कभी आवना नहीं दवना रे, किसी चीज की कमी पवे ओ खत लिखे डाक खाने में लेना।
सर्व पर्यटकांनी शेकोटीभोवती या नृत्याचा आनंद घेतला.
कदी दायर पड़ी दोरा में कादी दायर पड़ी दोरा तुरंत ले वणिया जोरे, अरे रे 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 ओ कदी दायर पड़ी दोरा में गाड़ी दायर पड़ी दोरा में, ओ कदी दायर पड़ी दोरा में गाड़ी दायर पड़ी दोरा तुरंत ले वणिया जोरे, अरे रे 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 मारे मत मत डूके पेट। आप देख सकते हो हाथ में नोट रखा हुआ है, ये अपनी मैदान में रख के और नागिन की तरह झूलती हुई पीछे मुड़कर अपने मुंह से नोट उठाएंगे। नागिन की तरह झूलती हुई अपने शरीर का बल खाती हुई पीछे मुड़कर अपने मुंह से नोट उठा रही है। क्या बात है।
काला रे हमें नजर पेश करिए। मैदान रखा हुआ नोट नागिन की तरह लुटती हुई पीछे मुड़कर अपने मुंह से नोट उठा रहे। क्या बात है, इसके लिए एक बार ताली हो जाए तो कलाकार का हौसला बढ़ेगा। क्या बात है। लागिनी तरह ओ कदी देर पड़ी दूराम गादी देर पड़ी दूराम
अशा प्रकारे हा टेंटमध्ये राहण्याचा एक दिवसाचा अनुभव खूप सुंदर होता आणि सर्वांनी तो अनुभवला.
आप देख सकते हो हाथ में नोट रखा हुआ है, ये अपने मैदान में रख के और नागिन की तरह झूलती हुई पीछे मुड़कर अपने मुंह से नोट उठाएंगी। नागिन की तरह झूलती हुई अपने शरीर का बल खाती हुई पीछे मुड़कर अपने मुंह से नोट उठा रही है। क्या बात है। हमें नजर पेश करिए। मैदान रखा हुआ नोट नागिन की तरह झूलती हुई पीछे मुड़कर अपने मुंह से नोट उठा रही। क्या बात है, इसके लिए एक बार ताली हो जाए तो कलाकार का हौसला बढ़ेगा। क्या बात है।
लागली चला.